सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज वैशाख पोर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करत असतो, कारण आपण ह्या दिवशी सत्यनारायणाची पूजा आपल्या घरात करत असतो. तर ही सत्यनारायणाची पूजा तर आपल्याला करायचीच आहे, परंतु आपल्या घरात जर का कटकटी असतील, आजार असतील, नजरदोष असेल, आपल्या घरात जर का निगेटिव्हिटी असेल तर ही काढण्याचा उपायसुद्धा आजच करायचा असतो, जो आपण सत्यनारायणची पूजा झाल्याच्या नंतरसुद्धा करू शकतो. अगदी रात्र पडेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, कारण आपल्या घरात जोपर्यंत निगेटिव्हिटीचा संचार असतो तोपर्यंत आपल्या घरात माता लक्ष्मी येत नसते. माता लक्ष्मी कधीही स्थिर होत नसते. जिथे निगेटिव्हिटी असते तिथे माता लक्ष्मी कधीही स्थिर नसते. त्यामुळे आपल्या घरात नेहमी साफसफाई आणि आपल्या देवांची सेवा कायमची चालू ठेवत चला. तर आता आपल्याला निगेटिव्हिटीचा उपाय कुठला करायचा आहे अगदी व्यवस्थितपणे ऐकून घ्या. ज्या वेळेला आपण निगेटिव्हिटीचा उपाय करत असतो त्यावेळेला खरंच आपल्या घरात पॉझिटिव्ह लहरी असतात आणि आपल्या घरात आपल्यालासुद्धा आपलं मनसुद्धा प्रसन्न होतं आणि आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होत असते. आता आपल्याला हा उपाय संध्याकाळच्या वेळेला करायचा आहे. ह्या उपायासाठी तुम्हाला म्हणजे संध्याकाळी म्हणजे रात्रीपर्यंत तुम्ही ज्या वेळेला जॉबवरून समजा येत असाल तर तुम्ही त्यावेळेला केलात तरीही चालेल. आता हा उपाय कोणी करू नये, तर जे लोक भाडेतत्वावर राहत असाल त्यांनी हा उपाय करू नये. असं म्हटलं जातं की तुम्ही ज्या घरात राहता त्या घराची वास्तुशांती हे जे मालक आहेत, भाडेतत्वावर तुम्ही राहतात आणि त्या घराचे जे मालक आहेत त्यांनी केलेली असते आणि त्यामुळे आपण काही केलेले जे सेवा असतात त्या सेवा काहीतरी थोडंसं तरी फळ ते त्यांना मिळत असतं आणि त्यामुळे असं म्हटलं जातं की तिथे कुठल्याही सेवा करू नये. परंतु माझं मत असं आहे की आपण जर का कुठल्या सेवेने आपल्या सेवेने जर एखाद्याचं चांगलं होत असेल तर वाईट नाही, परंतु निगेटिव्हिटी काढायची असेल तर आपल्याला हा असा उपाय करायचा आहे. व्यवस्थित ऐकून घ्या. आपल्याला एक मातीचा किंवा कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे, ज्या दिव्यात आपल्याला फुलवात घालायची आहे. बघा, ह्या दिव्यात फुलवातच घालायची आहे, कुठलीही लांब ज्योत करायची नाही, फुलवात घ्यायची आहे. त्यानंतर आपण जो कुठला तूप खात असाल घरात तो तूप घ्यायचा, किंवा जर का तुमच्याकडे देवाचं तूप असेल तर ते तूप तुम्हाला वापरायचं आहे. अगदी नसेलच तर तुम्ही मोहरीचं तेल घातलं तरीही चालेल. आता हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. ह्याच्यात पिवळ्या रंगाची जी मोहरी असते, बघा पिवळ्या रंगाची मोहरी ही तांत्रिक कामासाठी वापरली जाते. आता असं नाही की आपण कुठली तरी तांत्रिक गोष्ट किंवा तांत्रिक आपण उपाय विद्या करत असतो, तर नाही, ज्या वेळेला आपल्या निगेटिव्हिटीचा उपाय करत असतो आपल्या घरात त्यावेळेला आपल्याला पिवळ्या मोहरीची खूप गरज असते. त्यामुळे घरात पिवळी मोहरी आणून ठेवत चला. ज्या ज्या वेळेला मी पिवळ्या मोहरीचा उपाय सांगते त्या त्या वेळेला तुम्हाला ती पिवळी मोहरी वापरण्यात येईल. तर तुम्हाला ह्या पिवळ्या मोहरीला पिवळी मोहरी ह्या दिव्यात अगदी थोडीशी चिमूटभर तरी घालायची आहे आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्याच्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षता करून घ्या. त्यानंतर हा जो दिवा आहे हा तुम्ही ज्या घरात राहता त्या घरात टॉयलेट आणि बाथरूम सोडून तुम्हाला पूर्ण घरभर हा दिवा फिरवायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यावर लगेचच तुम्हाला बघा आधीच सांगते, तुम्ही ज्या वेळेला दिवा प्रज्वलित कराल त्यावेळेला तुम्हाला कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. कालभैरव अष्टक खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला म्हणायचं आहे. अगदी जसं येत असेल तसं तुम्ही कालभैरव अष्टक म्हणा. अगदी नसेलच येत तर तुम्ही यूट्यूबला लावून ते जरी तुम्ही म्हणायचा प्रयत्न केला तरीही चालेल. तर हा तुम्हाला कालभैरव अष्टक केल्याच्या नंतर पूर्ण घरभर टॉयलेट बाथरूम सोडून हा दिवा तुम्हाला फिरवायचा आहे. दिवा फिरवत असताना आपल्या घरातली निगेटिव्हिटी सगळी दूर झालेली आहे आणि पॉझिटिव्हिटीचा संचार आपल्या घरात झालेला आहे. अशा प्रकारचे पॉझिटिव्ह विचार ठेवा आणि पूर्ण घरभर हा दिवा फिरवा. आता हा दिवा फिरवल्याच्या नंतर हा दिवा ठेवायचा कुठे, तर हा दिवा थोडासा जास्त भरा, कारण तुमचं घर किती मोठं आहे तुम्हाला माहिती, त्यामुळे दिवा व्यवस्थित भरून घ्या. आणि जितक्या पूर्ण घरभर हा तुम्ही दिवा फिरवल्याच्या नंतर जिथे तुम्ही राहत असाल त्या घराचा उंबरठा जर का तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर बाहेरच्या बाजूला हा दिवा ठेवू नका. आणि कारण कसं, ज्या वेळेला तुम्ही बाहेरच्या बाजूला हे असं सगळं करणार असाल त्यावेळेला तुम्हाला बाहेरचे लोकं काहीतरी विचारतील किंवा टोकतील किंवा विचार करतील का काय करतात, तर असं नाही. त्यामुळे आपल्याला हा जो दिवा आहे तो दिवा उंबरठ्याच्या आतमध्येच अगदी कुठल्याही साईडला तुम्ही ठेवू शकता, म्हणजे उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला. ॲक्च्युली हा दिवा सेंटरला ठेवायचा असतो, पण सेंटरला ठेवू नये, कारण का आपण येतो जातो त्यामुळे येणारा जाणारा त्रास होऊ शकतो. त्यामुळे एक साईडला कुठेही हा दिवा ठेवू शकता. आता निगेटिव्हिटी दूर कशी होईल, तर बघा ज्या ज्या वेळेला तुम्ही हा दिवा सगळ्या घरात फिरवाल त्या त्या वेळेला थोडी थोडीशी मोहरी ह्याच्यातली फुटत राहील. बघा आपण ज्या ज्या वेळेला एखाद्या भाजीला तडका लावतो त्यावेळेला कशी ही मोहरी फुटत राहते तशी मोहरी फुटेल आणि आपल्या घरातली निगेटिव्हिटी नक्कीच दूर होईल. अशा प्रकारची आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर झाली तर नक्कीच माता लक्ष्मी स्थिर होईल. पॉझिटिव्हिटी संचार असते तिथेच माता लक्ष्मी नक्कीच स्थिर होते. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.